उमरगा तालुक्यातील कसगी गावात गेल्या एकोणसाठ वर्षापासून चालत आलेली श्री सिद्धेश्वर महाशिवरात्री यात्रा यंदाही मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत यात्रा महोत्सव असला तरी पुढे चार दिवस यात्रा सुरूच असते. ही यात्रा बेनीतुरा नदीकाठी दरवर्षी आयोजित केली जाते आणि ती ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांना अर्पण केलेली ऐतिहासिक परंपरा आहे. या यात्रेत हजारो भाविक आणि व्यापारी यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. ही यात्रा गावच्या सांस्कृतिक आणि आर्थिक घडामोडीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. ग्रामपंचायत कसगी, पंचायत समिती उमरगा, जिल्हा परिषद धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सिद्धेश्वर देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत कार्यालय व ग्रामस्थांच्या सहभागाने या उत्सवाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात येते. यात्रा महोत्सवात पशुप्रदर्शन, कुस्ती स्पर्धा, मॅरेथॉन, भजन कीर्तन, शोभायात्रा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले असते. याशिवाय विविध प्रकारच्या दुकानांचे स्टॉल देखील लावण्यात आलेले असतात. तसेच मनोरंजनाकरता पूर्वीपार चालत आलेली तमाशा लोककला आयोजित केलेली असून आजही या ठिकाणी दररोज सायंकाळी दाखवण्यात येते. कसगी यात्रा ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची जनावरांची बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. स्थानिक नागरिक नाना पाटील यांनी खूप वर्षापूर्वी पहिल्यांदा या बाजाराची सुरुवात केली होती. तेव्हा विविध गावात दौंडी देऊन व्यापारी आणि शेतकऱ्यांना आमंत्रित करण्यात येत असे. कालांतराने ग्रामपंचायतीने पाच एकर जागा विकत घेऊन बाजाराचे व्यवस्थापन सुरू केले, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यानंतर सन एकोणीसशे पासष्टमध्ये अनेक नागरिकांच्या माध्यमातून ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांची यात्रा महाशिवरात्रीच्या निमित्ताने सुरुवात करण्यात आली व त्या यात्रेत भव्य पशुप्रदर्शन भरवण्यात येऊ लागले. यंदा झालेल्या पशुप्रदर्शनात खिल्लार बैल, खोंड, उस्मानाबादी शेळ्या, संकरित गायी आणि विविध देशी विदेशी पशु प्रजातींचा समावेश होता. शासनाच्या वतीने उत्कृष्ट पशु प्रजातींना योग्य पारितोषिके देण्यात आली. यात्रेत मोठ्या प्रमाणात जनावरांची खरेदी विक्री झाली, ज्यामुळे लाखोंची उलाढाल झाली. या यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष विठ्ठल जाधव, गावचे सरपंच हनुमंत गुरव आणि ग्रामविकास अधिकारी श्रीशैल कलशेट्टी यांच्यासह त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विशेष परिश्रम घेतले. आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलशी बोलताना त्यांनी यात्रेच्या ऐतिहासिक वारशाची जपणूक करण्याचा निर्धार व्यक्त केला. आजच्या बदलत्या काळात बैलजोडी आणि पारंपरिक शेतीवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी होत असली तरी कसगीच्या श्री सिद्धेश्वर यात्रेने आजही आपली ऐतिहासिक परंपरा टिकून ठेवली आहे.
परंपरेप्रमाणे आजही कसगीतील नागरिक यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करतात. मंदिरात महाशिवरात्रीला विशेष पूजा, महाप्रसाद आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यात्रेनिमित्त गावात मोठी वर्दळ असते आणि पारंपरिक वस्तू, खाद्यपदार्थ, खेळणी, कपडे यांचे मोठ्या प्रमाणावर दुकानं लागतात. भविष्यात अधिक उत्तम व्यवस्थापन आणि शासनाच्या मदतीने यात्रा महोत्सव अधिक भव्य स्वरूपात भरवला जाईल, असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. कसगीची यात्रा आणि जनावरांचा बाजार हा एक ऐतिहासिक वारसा आहे. बदलत्या काळानुसार त्यात काही बदल झाले असले तरी स्थानिक लोकांचा यावर अजूनही प्रचंड विश्वास असून ही परंपरा योग्य नियोजन आणि प्रयत्नांमुळे भविष्यातही तितक्याच जोमाने सुरू राहू शकते. यात्रेच्या ठिकाणी काठीची पालखी मिरवणूक, भजन, कीर्तन आणि महाशिवरात्रीनिमित्त विशेष पूजेचे आयोजन करण्यात येत असते. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात सुप्रसिद्ध कीर्तनकार यांची कीर्तने आयोजित करण्यात येतात. यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी हबप शरद बिराजदार महाराज यांचे कीर्तन भाविकांना ऐकण्यास मिळाले. शोभेच्या दारुकामाने संपूर्ण यात्रा परिसर प्रकाशमय करण्यात आला. पूर्वी कसगीच्या यात्रेत हजारो बैल, गाई, म्हशी, घोडे यांचा मोठ्या प्रमाणावर व्यापार होत असे. शेतकरी मोठ्या उत्साहाने येथे येऊन चांगल्या प्रतीचे बैल खरेदी करत असत. लाखोंची उलाढाल होणाऱ्या या बाजारामुळे स्थानिक व्यापारी आणि शेतकऱ्यांना आर्थिक संधी उपलब्ध होत असे. सध्या शेतीत यांत्रिकीकरण वाढल्यामुळे बैलजोडे आणि बैलांची मागणी कमी झाली आहे. ट्रॅक्टर, अवजारे आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतकरी जनावरांवर कमी अवलंबून राहू लागले आहेत. परिणामी या बाजारातील जनावरांची संख्या आणि व्यापाराचा मोठेपणा पूर्वीसारखा राहिलेला नाही. मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.